परभणी शहर महानगरपालिकेच्या आयुक्त तृप्ती सांडभोरे यांची बदली झाल्याबद्दल मनपा कर्मचारी संघटनेच्या वतीने जल्लोष साजरा करण्यात आला. परभणी महापालिकेचे आयुक्त तृप्ती सांडभोर यांच्या बदलीसाठी परभणी शहरातील सामाजिक तसेच राजकीय पक्षाच्या वतीने वारंवार निवेदन देऊन त्यांच्या विरोधामध्ये आंदोलन करून त्यांची बदली करण्यात यावी अशी मागणी करण्यात येत येत होती. शहरातील सर्व सामान्य नागरा नागरिकांतून करण्यात आलेली होती. वारंवार मनपा कर्मचारी आंदोलने यांनी विविध सामाजिक तथा राजकीय पक्षाकडून केलेल्या मागणीची दखल घेऊन मुख्यमंत्र्यांना त्यांची बदली करण्यास भाग पाडले. अखेर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांची बदली करून सर्वसामान्य परभणीकर यांना न्याय देण्याचा प्रयत्न केला. आज परभणी शहरातील महानगरपालिकेसमोर फटाके फोडून जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळी मनपा कर्मचारी संघटनेचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते.
के आंधळे साहेबांचा आज वाढदिवस होता आणि त्या वाढदिवसानिमित्त आम्ही आज आनंद व्यक्त केला आणि इथं आमचे नवीन कर्तबगार आयुक्त जे जयश्री जाधव साहेबांच्या आल्याबद्दल आम्ही आनंद व्यक्त करतो, कारण दोन वर्षापासून आमच्या कोणत्याही कर्मचाऱ्याची स्थानिक काम हे करत नव्हत्या. आता नवीन येणारे कर्तबगार आयुक्त जयश्री जाधव हे कर्मचाऱ्याचे जे स्थानिक कामे पेंडिंग आहे ते पूर्ण करतील, त्या आनंदाने मी आम्ही आज प्रोग्राम केला आहे. Thank you.
आज परभणी शहर महानगरपालिकेच्या सर्व कर्मचाऱ्यांनी माझा एकाहत्तरवा वाढदिवस या ठिकाणी साजरा केलेला आहे. मला एवढा आनंद होतोय, आतापर्यंत माझे वाढदिवस साजरे झाले असा हा बेंडबाजा, नाचणे, आनंद व्यक्त करणे हे पहिल्यांदा झालेले माझ्या जीवनामध्ये. ते त्याच्यामध्ये आज माझे कर्मचारी एवढे खुश आहेत, माझा वाढदिवस आहे हे ते खुश आहेत, पण योगायोग परभणी शहर महापालिकेचे आयुक्त तृप्ती सांडभोर यांची बदली झाल्यामुळे अनेक जास्त खुशीमध्ये आहे. मित्र, मला का आनंद वाटतंय, मी आठ आठ दोन हजार चोवीसला माननीय प्रधान सचिव यांनी मीटिंग बोलवली होती परभणी शहर महानगरपालिकेच्या वेगवेगळ्या कामाच्या बद्दल मला बैठक बोलवली. त्या ठिकाणी बैठक झाली, कर्मचाऱ्याच्या प्रश्नावर निर्णय बरेचसे झाले आणि त्या ठिकाणी मी माननीय प्रधान सचिवाला या आयुक्त मॅडमची त्वरित बदली करावी आणि चांगला अधिकारी द्यावा महापालिकेला अशी मी विनंती केली होती. माझ्या विनंतीला प्रधान सचिवांनी मान दिला, त्याबद्दल मी माझ्या प्रधान सचिवाचे धन्यवाद मी करतो, त्यांना मी धन्यवाद देतो.